नमस्कार, मी स्वाती गोडसे. आपण पाहताय News18 Lokmat बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आणि शिक्षण क्षेत्रातून महत्त्वाची बातमी सुरुवातीला ती म्हणजे राज्यातल्या काही जिल्ह्यांमध्ये आजपासून शाळा सुरू होणार आहेत. पुणे, नागपूर, नाशिक, औरंगाबाद या जिल्ह्यांमध्ये आजपासून 9वी ते 12वीचे वर्ग जे आहेत ते सुरू होणार आहेत. फिजिकल डिस्टन्सिंग तसंच स्वच्छतेविषयीचे नियम पाळून वर्ग भरवले जाणार आहेत आणि महत्त्वाचं म्हणजे पालकांची संमती घेऊनच मुलांना शाळांमध्ये पाठवलं जाणार आहे. त्यामुळे शाळांमध्ये कितपत उपस्थिती बघायला मिळते हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. पुणे पालिकेच्या हद्दीतील शाळा आजपासून सुरू करण्यास परवानगी देण्यात आली आहे. मात्र पहिल्या दिवशी पुण्यातील 50 ते 60 शाळा सुरू होण्याची शक्यता आहे. तर शाळा सुरू करण्यासाठी पालकांची लेखी संमती असणं हे बंधनकारक करण्यात आलं आहे. आणि याच संदर्भात आमचे पुण्याचे प्रतिनिधी अद्वैत मेहता आपल्याला अधिक माहिती देत आहेत. अद्वैत, पुण्यातली अपडेट.
स्वाती, आपण जर बघितलं तर तब्बल 9 महिन्यानंतर शाळा ज्या आहेत त्या सुरू होत आहेत.
होय.
सर्व शाळा सुरू होतील अशी अपेक्षा होती, परंतु महापालिकेकडून जी शाळांची तपासणी आहे किंवा इन्स्पेक्शन आहे तेच पूर्ण झालेलं नाहीये. म्हणजे अनेक शिक्षकांचा जो कोरोनाचा अहवाल आहे तो देखील आलेला नाहीये.
हम्म हम्म
त्यामुळं अशा परिस्थितीमध्ये महापालिकेच्या 44 आणि खाजगी 22 अशा 66 शाळांना परवानगी दिलेली आहे, ज्यांचं इन्स्पेक्शन पूर्ण झाले.
हम्म
मात्र त्यातल्या सुद्धा खाजगी शाळा सुरू होतील का यावर अनिश्चितता आहे, कारण अनेक शाळांमध्ये पालक जे आहेत ते अनुत्सुक आहेत, त्यांनी संमतीपत्र दिलेले नाहीत.
बर. हम्म
दुसरीकडे काही शाळांना कोरोनाचे जे निर्बंध आहेत ते जाचक वाटत आहेत आणि त्यामुळं असं चित्र आहे की आणखीन एक आठवडा जो आहे हा जाऊ शकतो, ज्याच्यामध्ये उरलेल्या शाळांची तपासणी म्हणजे इन्स्पेक्शन ते पूर्ण होईल.
हम्म
शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचा जो कोरोना अहवाल आहे तो जो प्रलंबित आहे तो येईल.
हम्म
काय होतंय पहिल्या आठवड्यामध्ये, रुग्णांची संख्या आटोक्यात येते का, ज्या शाळा उघडत आहेत तिथं काय चित्र राहील. एकदा आत्मविश्वास आला की जे इतर पालक आहेत ते संमतीपत्र देतील आणि त्यामुळे कदाचित आणखीन शाळा उघडायला एक आठवड्याचा कालावधी जावा लागेल.
हम्म
कारण ग्रामीण भागामध्ये अशीच परिस्थिती होती, सुरुवातीला उपस्थिती कमी होती, परंतु जेव्हा विश्वास वाढला तेव्हा ग्रामीण भागातल्या शाळांची उपस्थिती वाढलेली आहे.
हम्म हम्म हां.
मात्र कोरोनाचा प्रादुर्भाव हा जास्त शहरामध्ये आहे, त्यामुळे हे बघणं आवश्यक असणार आहे.
हो.
दुसरीकडं 10वी आणि 12वी हे दोन टप्पे अत्यंत महत्त्वाचे असतात आणि त्या त्या विद्यार्थ्यांच्या प्रॅक्टिकल साठी मात्र विद्यार्थ्यांना बोलवलं जाईल.
हम्म
म्हणजे अनेक शाळांच्या जसे मी बोललो तर त्यांचं असं म्हणणं आहे की सुरुवातीला आम्ही 10वी आणि 12वीचे जे प्रॅक्टिकल ते वर्ग आहेत प्रत्यक्ष ते आम्ही सुरू करू आणि सोबत ऑनलाईन शाळा आम्ही सुरू ठेवू.
हम्म हम्म हम्म
त्यामुळं ऑनलाईन आणि ऑफलाईन असं कॉम्बिनेशन आपल्याला सुरुवातीला दिसण्याची शक्यता आहे. म्हणजे वर्ग जे असतील ते ऑनलाईन असतील आणि प्रॅक्टिकल जे आहेत ती मात्र ऑफलाईन किंवा प्रत्यक्ष असतील.
हां.
त्यामुळे सुरुवातीला तरी पुण्यामध्ये असं चित्र दिसतंय सर्वसाधारण की 10वी आणि 12वीच्या विद्यार्थ्यांची प्रॅक्टिकल सुरू होतील, मात्र 10वी 12वी सकट इतर जे वर्ग आहेत 8वी 9वी 11वी यांचे सुरुवातीला तरी ऑनलाईनच वर्ग भरतील.
हम्म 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 हम्म
जसजसे विद्यार्थी येऊ लागतील पालकांमध्ये थोडासा सकारात्मक परिणाम दिसेल, कारण आता लसी आलेल्या आहेत, म्हणजे लसीकरणाला सुरुवात होते, हा एक फार महत्त्वाचा टप्पा आहे. कारण बहुतांश पालकांचं म्हणणं हे विद्यार्थ्यांना लस द्या आणि मग शाळेत आम्ही घालू असं होतं.
होय.
त्यामुळं एकीकडं लशींना परमिशन मिळालेली आहे, दुसरीकडे प्रादुर्भाव कमी होतोय, त्यामुळं सकारात्मक चित्र झालं तर कदाचित ग्रामीण भागासारखं शहरी भागात देखील शाळांमधली गजबज जी आहे ती वाढू शकेल. स्वाती.
वाढू शकते. तर प्रत्यक्ष आज 9वी ते 12वीचे कोणकोणते वर्ग सुरू होणार आणि त्याचं चित्र नेमकं दिवसभरात काय राहतंय या संदर्भातली पुण्यातली अपडेट अशीच अद्वैत आपल्याकडून वेळोवेळी जाणून घेत राहू. तूर्त धन्यवाद या माहितीसाठी. तर आता 5वी ते 8वीचे देखील वर्ग लवकरच सुरू होण्याची शक्यता आहे, पण कोरोना परिस्थितीचा पुढचा आढावा घेऊन हे वर्ग सुरू केले जातील. 5वी ते 8वीचे वर्ग जे आहेत ते सुरू करण्यासंदर्भात निर्णय घेणार असल्याची माहिती शिक्षण मंत्री वर्षा गायकवाड यांनी दिली आहे. कोरोना रुग्णांची संख्या वाढते की कमी होते, तसंच कोरोनाच्या नव्या विषाणूचा नेमका काय परिणाम होतो याचा आधी अंदाज घेण्यात येणार आहे आणि यासंबंधी चर्चा करूनच इतर शालेय वर्ग सुरू करण्यासंदर्भात निर्णय घेण्यात येणार असल्याचं शालेय शिक्षण मंत्री वर्षा गायकवाड यांनी स्पष्ट केलं आहे.
5वी ते 8वीपर्यंत शाळा सुरू करण्यासाठी आपण असा विचार करतोय की आता सध्या आपल्याला माहिती आहे की ब्रिटनच्या व्हायरसच्या बाबतीमध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये चर्चा आहे. आता 1 तारीख झालेली आहे, आपल्या सगळ्यांना माहिती आहे नववर्षाची सुरुवात झाली आहे, त्यामुळे थोडे दिवस बघू आपण की या परिस्थिती कशी तयार होते आणि त्याच्यानंतर मग आपल्याला पुढचा टप्पा जो आहे त्याच्यामध्ये 5वी ते 8वीपर्यंतच्या विद्यार्थ्यांचा आपल्याला विचार करता येईल. परंतु ते करत असताना आम्ही सार्वजनिक आरोग्य विभागाशी आणि राज्यामधली काय परिस्थिती आहे कोरोनाची त्याची एकंदर पाहणी करणार आणि त्याच्यानंतरच आम्ही पुढचा जो आहे तो निर्णय या ठिकाणी घेणार.
दुसरीकडे 10वी बोर्डाच्या परीक्षेबाबतही त्यांनी महत्त्वाची माहिती दिली आहे.
आम्ही सुद्धा अगोदरच सांगितलेले आहे की आपल्या 12वीच्या आणि 10वीच्या परीक्षेसंदर्भात सुद्धा आम्ही हाच निर्णय घेत आहोत की जवळपास 15 एप्रिलच्या नंतर 12वीच्या आणि 1 मेच्या नंतर आपण 10वीच्या परीक्षा घेण्यासंदर्भामधला विचार करत आहोत.
माजी सहकार मंत्री विलासकाका पाटील उंडाळकर यांचं आज पहाटे अल्पशा आजारानं निधन झालंय. सातारा इथे त्यांचं हे निधन झालं असून ते 84 वर्षांचे होते. पुरोगामी विचाराचा नेता म्हणून विलासकाका उंडाळकर यांची ओळख होती. सलग 35 वर्ष कराड दक्षिण विधानसभा मतदारसंघाचे ते प्रतिनिधित्व त्यांनी केलंय. त्यांनी राज्याच्या सहकार, विधी आणि न्याय आणि दुग्ध विकास विभागाचं मंत्री म्हणूनही कामकाज पाहिलं होतं. गेल्या काही दिवसांपासून त्यांच्यावर उपचार सुरू होते. तर उंडाळकर यांच्या पार्थिवावर आज त्यांच्या कराड तालुक्यातील उंडाळे या गावी अंत्यसंस्कार करण्यात येणार आहेत. सहकार क्षेत्रातलं एक मोठं नाव, एक मोठं व्यक्तिमत्व, माजी सहकार मंत्री विलासकाका पाटील उंडाळकर यांचं आज पहाटे अल्पशा आजारानं निधन झालंय. वयाच्या 84व्या वर्षी त्यांनी अखेरचा श्वास घेतलाय. त्यांच्यावरती रुग्णालयात उपचार सुरू होते.
आणि या संदर्भात आमचे प्रतिनिधी संदीप राजगोळकर आपल्याला अधिक माहिती देत आहेत. संदीप.
एकतर दक्षिण महाराष्ट्रासाठी ही अतिशय दुःखद बातमी आजची सकाळची म्हणावी लागेल, 2021 या सालातली स्वाती, कारण वयाच्या 85व्या वर्षी माजी सहकार मंत्री विलासकाका पाटील उंडाळकर यांचं निधन झालेलं आहे.
खरंय संदीप.
एकतर 35 वर्ष सातत्यानं कराड दक्षिण विधानसभा मतदारसंघाचं त्यांनी प्रतिनिधित्व केलं होतं, त्यामुळे एक ज्येष्ठ नेता म्हणून त्यांची काँग्रेसमध्ये तर ओळख होतीच, पण सगळ्यात महत्त्वाची त्यांची ओळख सातारा जिल्ह्यात हीच होती की माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांचे कट्टर विरोधक म्हणून देखील त्यांना ओळखलं जायचं. वारंवार पृथ्वीराज चव्हाण यांच्या विरोधात जर कुणी शड्डू ठोकला असेल तर ते नाव म्हणजे विलासकाका उंडाळकर यांचं नाव घ्यावं लागेल. आणि एक पुरोगामी नेता म्हणून देखील त्यांची ओळख होती. कराड दक्षिण असेल किंवा कराड उत्तर असेल किंवा एकंदरीत सातारा जिल्ह्याचा दक्षिणेकडचा भाग असेल, त्या भागामध्ये अनेक संस्थांची त्यांनी उभारणी केली आहे, त्यांनी सहकाराचं जाळं देखील निर्माण केलं आणि 12 वर्ष वेगवेगळ्या खात्याचे मंत्री म्हणून देखील त्यांनी महाराष्ट्राच्या राज्य मंत्रिमंडळात काम केलं आहे. थोड्याच वेळात त्यांचं जे पार्थिव आहे साधारणतः 9 ते 9:15च्या दरम्यान साताऱ्यातील रुग्णालयामधून त्यांच्या उंडाळे या मूळ गावी नेण्यात येईल, जे कराड तालुक्यामध्ये, आणि त्यानंतर साधारणतः 11:30 ते 12च्या दरम्यान त्यांच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार केले जातील अशी एक प्राथमिक स्वाती आपल्याला माहिती मिळते. आणि अंत्यसंस्काराच्या वेळेला माजी राज्यपाल किंवा सध्याचे खासदार श्रीनिवास पाटील असतील, माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण असतील, त्याचबरोबर सातारा जिल्ह्यातले किंवा कोल्हापूर, सातारा, सांगली या 3 जिल्ह्यातले दक्षिण महाराष्ट्रातले अनेक राजकीय नेते देखील त्यावेळेला उपस्थित राहण्याची शक्यता आहे. स्वाती.
संदीप, धन्यवाद या सविस्तर माहितीसाठी. आणि आता मुंबईकरांसाठी एक महत्त्वाची दिलासा देणारी बातमी आहे. नवीन वर्षाच्या सुरुवातीच्या आठवड्यात मुंबईकरांसाठी दिलासा देणारी माहिती समोर आली आहे. गेल्या 24 तासांमध्ये सर्वाधिक कमी कोरोना रुग्णांच्या मृत्यूची नोंद झाली आहे. मुंबईमध्ये फक्त 3 रुग्णांचा कोरोनामुळे मृत्यू झाल्याची नोंद झाली आहे. मार्च 2020 नंतर पहिल्यांदाच दिवसभरात सर्वात कमी कोरोना रुग्णांच्या मृत्यूची नोंद करण्यात आली असून त्यामुळे नवीन वर्षात मुंबईकरांच्या आशा अधिक वाढल्या आहेत. तर राज्यात गेल्या 24 तासांमध्ये 35 जणांचा मृत्यू झालाय. मुंबईतील मृत्यूचा आकडा कमी झाल्यानं सरकार आणि बीएमसीच्या प्रयत्नांना यश मिळाल्याचं दिसून येत आहे. तर कोरोना लसीकरणाला डीसीजीआयनं मान्यता दिली आहे. ही लस केव्हा येईल, कशी दिली जाणार आहे हे सर्व जाणून घेण्यासाठी कोविड टास्क फोर्सचे अध्यक्ष डॉक्टर संजय ओक यांच्याशी संवाद साधला आमचे प्रतिनिधी मनोज कुलकर्णी यांनी.
डॉक्टर साहेब, दोन लसींना DGCIने मान्यता दिलेली आहे, यावर आपली पहिली प्रतिक्रिया काय?
माझी पहिली प्रतिक्रिया ही आनंदाची आणि अभिमानाची अशा दोन भावनांची संमिश्र आहे. आनंद ह्या गोष्टीचा आहे की करोना विरुद्धची जी लढाई आपण मार्च महिन्यापासून लढत आहोत, तर त्याच्यामधला हा एक अत्यंत महत्त्वाचा असा टप्पा मिळवण्यामध्ये आज आपण यशस्वी झालो आहोत. आणि अभिमान या गोष्टीचा आहे की दोन्ही लसी या भारतामध्ये तयार झालेल्या आहेत. फार थोडे देश असे आहेत जगामधले की ज्यांच्यामध्ये लस निर्माण करण्याची क्षमता होती आणि ती त्यांनी एका रेकॉर्ड टाईममध्ये करून दाखवली.
या भारतीय लसी असल्यामुळे त्याचा फार मोठा फायदा आहे की एकतर त्यांची किंमत नियंत्रणामध्ये असणार आहे. दुसरी गोष्ट, स्टोरेज 2 degrees to 8 degrees, म्हणजे आपल्या घरातल्या जो रेफ्रिजरेटर असतो त्याच्यामध्ये सुद्धा ही स्टोअर करता येईल, -70 डिग्रीजची गरज नाही. आणि त्याच्यामुळे डिस्ट्रीब्युशन नेटवर्क, त्याचं वाटप करणं आणि त्याचं वितरण आणि शेवटी ती प्रत्यक्ष देणं, ह्या सगळ्या गोष्टी सुलभ होतील. तर ह्या सर्व गोष्टींचा अभिमान आहे.
राज्यात कशा प्रकारे हे लसीकरण होईल?
याच्यासाठी एक वेगळी समिती, हे काम टास्क फोर्स बघत नाही, याच्यासाठी एक वेगळी समिती उच्चस्तरीय राज्य शासनानं नेमलेली आहे. आणि मुंबईपुरतं बोलायचं झालं तर मुंबईची आपली मुंबई महानगरपालिकेची चारी वैद्यकीय महाविद्यालयं, तसेच त्या व्यतिरिक्त असलेली 4 मोठी रुग्णालयं याच्यामध्ये ही सोय करण्यात आली आहे. आणि राज्य शासनामार्फत district hospitals, sub district hospitals, sub centres, health centres या ठिकाणी या माध्यमामधून हे लस देण्याचं काम सुरू होईल. याचे ड्रायरन्स पूर्ण झालेले आहेत. कोणताही ड्रायरन हा दोन उद्देशाने केला जातो की जी व्हॅक्सिनेशन साईट आहे त्याचं इन्फ्रास्ट्रक्चर प्रिपेअर्डनेस किती आहे आणि जी माणसं ते काम करणार आहेत, ह्युमन रिसोर्स, त्यांचं ट्रेनिंग पूर्ण आहे ना, त्याच्यात काही अडचणी येत नाहीत ना, हे तयार करण्यासाठी म्हणून ड्रायरन केला जातो, जो काल यशस्वी पद्धतीनं पूर्ण करण्यात आलाय. आणि माझी खात्री आहे की मला नाही वाटत कोणत्याही प्रकारच्या अडचणी आता आपल्याला लसीकरणामध्ये येतील.
कधीपासून राज्यामध्ये हे लसीकरणाला सुरुवात होईल?
माझ्या मते केंद्राचा आदेश पारित व्हावा लागेल आणि त्याच्यानंतर राज्य शासनाकडे लस येऊन पोचली की तातडीनं आपण ह्या लसीकरणाच्या कार्यक्रमाला प्रारंभ करू. माझ्या मते पुढच्या आठवड्यामध्ये ह्याला प्रारंभ व्हायला हरकत नाही.
राज्यात किती केंद्रावर हे लसीकरण होईल?
नाही, मला एक्झॅक्ट संख्या माहिती नाही, कारण मी मगाशी आपण आपल्याला सांगितलं तसं राज्य शासनाची वेगळी समिती हे काम बघते, परंतु त्याची एक पेरीमीटर ठरवून दिला जाईल एखाद्या सेंटरचा की त्या अंतरामध्ये असलेल्या लोकांना, मग त्याच्यामध्ये जे 3 आपण स्तर घेतलेले आहेत की सर्वप्रथम आपण हेल्थ सेक्टरमधले लोक घेतो आहोत, प्राधान्यक्रम, त्याच्यानंतर आपण 50 वर्षाच्या वरचे ज्याला आपण व्हल्नरेबल ग्रुप असं म्हणतो आहोत त्यांना आपण घेतो, आणि तिसऱ्या ह्याच्यामध्ये डायबिटीज, हायपरटेन्शन असलेल्या अशा सर्व वयोगटाच्या लोकांना आपण इन्क्लूड करतो आहोत.
हां, म्हणजे प्राधान्यक्रम. हां.
हा कार्यक्रम टप्प्याटप्प्यानंच राबवायचा आहे, हा कार्यक्रम घाई गडबडीत करण्याचा नाही, उरकून टाकण्याचा नाही, हे सत्य आहे.
ही प्रक्रिया नेमकी कशी राबवली जाईल?
नाही, माझ्या मते टेक्नॉलॉजी फार मोठ्या प्रमाणामध्ये वापरली जाणार आहे. ॲप्स तयार केलेली आहेत, ती मोबाईलमध्ये अपलोड केली जातील. आरोग्य सेतू ॲपचंही मदत या ठिकाणी घेतली जाईल. ज्या पद्धतीनं आपण मतदानाच्या वेळेला वोटिंग सिस्टीम वापरतो, वोटिंग लिस्ट केलेल्या असतात, तशा प्रकारच्या लिस्ट केल्या जातील. आलेल्या व्यक्तीला लस दिल्यानंतर अर्धा तास सेंटरमध्ये ऑब्झर्व केलं जाईल की काही त्रास होत नाही ना, आणि त्याच्यानंतरच्या काळामध्ये सुद्धा, कारण 2 डोस घ्यायचे, 28व्या दिवशी परत यायचे, तेव्हा व्यक्तीनं तर लक्षात ठेवायचंच आहे, पण त्याला रिमाइंडर कॉल जातील, रिमाइंडर मेसेजेस ॲपमधनं ॲक्टिवेट होतील. अशा पद्धतीनं हा कार्यक्रम अत्यंत शास्त्रीय आणि सूत्रबद्ध पद्धतीनं राबवला जाईल.
दोनपैकी लस कशी द्यायची हे कसं ठरणार?
नाही, त्याचं डिस्ट्रीब्युशन येणारा व्हॉल्यूम, कारण शेवटी असं आहे की 4-5 लसी शेवटी आपल्याकडे येतील. त्या लसी वेगवेगळ्या प्रकारे कार्यरत होतात. काही लसी ह्या थेट विषाणूला भिडणाऱ्या आहेत, काही लसी या विषाणूच्या mRNAमध्ये अशा प्रकारचे चेंजेस बॉडीमध्ये करतात की जेणेकरून विषाणू ॲक्टिवेट होऊ शकत नाही, त्याचं रेप्लिकेशन होऊ शकत नाही. तेव्हा कोणत्या प्रकारची लस, पण अडचण अशी आहे की फायझर आणि मॉडर्ना या दोन लसींना उणे 70 डिग्रीचं टेम्परेचर लागतं आणि ते भारतासारख्या ट्रॉपिकल कंट्रीमध्ये सर्वत्र निर्माण करणं आणि ते टिकवणं हे फार कठीण आहे. अन्यथा ती लस फक्त 5 दिवसांपुरती इफेक्टिव्ह राहते. तसं ह्या दोन लसी नाहीत. भारतीय लसी ज्या आहेत त्या 2 ते 8 डिग्री सेंटीग्रेडमध्ये अनेक काळापर्यंत कार्यरत राहू शकतात. त्यामुळे माझी खात्री आहे की आपण आपल्या भारतात तयार झालेल्या लसींवरती अधिक भर देऊ.
डॉक्टर ओक यांनी सांगितले की पुढच्या 6 महिन्यापर्यंत सर्वसामान्यांपर्यंत ही लस पोहोचणार आहे.
बघूयात पुढची बातमी. निफाडचे राष्ट्रवादीचे आमदार दिलीप बनकर यांच्या मुलीचा विवाह सोहळा आयोजित करण्यात आला होता आणि यावेळी मोठमोठे मंत्री आणि अधिकाऱ्यांनी या लग्नाला उपस्थिती लावली होती. मात्र धक्कादायक बाब म्हणजे बनकरांच्या मुलाच्या लग्नात सोशल डिस्टन्सिंगच्या नियमांचा पुरता बोजवारा उडाल्याचं चित्र बघायला मिळालं. ही दृश्य आहेत लग्न सोहळ्यातील. या गर्दीवरून आपण लक्षात घेऊ शकतो की कशा पद्धतीनं कोरोनाच्या नियमांचं उल्लंघन करण्यात आलेलं आहे. आणि त्यातच आणखीन एक धक्कादायक घटना घडली, ती म्हणजे एका भामट्यानं लग्न सोहळ्यात थेट जिल्हाधिकारी सूरज मांढरे यांचं पाकिट मारलं. या लग्न सोहळ्यात महाविकास आघाडीतील मंत्री देखील उपस्थित असल्यानं या लग्नाची चांगलीच चर्चा होतीये.
केलेली आहे. त्या सर्वजण उपस्थित आहेत.
बघूयात पुढची बातमी. कृषी कायद्याच्या मुद्द्यावरून शेतकरी आणि सरकार यांच्यात 8व्या फेरीची आज चर्चा होणार आहे. सरकार आणि शेतकरी यांच्यात MSPच्या हमी आणि तिन्ही कायदे MSP संदर्भात आणि तिन्ही कायदे मागे घेण्यावरती आज चर्चा होणार आहे. गेल्या बैठकीत सरकारनं शेतकऱ्यांच्या 2 मागण्यांना मान्यता दिली होती, त्यामुळे आजच्या या बैठकीत आजच्या चर्चेत नेमकं काय होतं हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. आणि आता पावसासंदर्भातली महत्त्वाची बातमी. देशात अनेक ठिकाणी पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलाय. गेल्या काही दिवसांपासून राज्यात चांगल्या थंडीला सुरुवात झाली आहे. मात्र पुढच्या काही दिवसांमध्ये ढगाळ वातावरणामुळे राज्यातील काही भागांमध्ये पावसाचा अंदाज हवामान विभागानं वर्तवलाय. उत्तर भारतात अनेक ठिकाणी पाऊसही झालाय. दिल्लीतही विजेच्या कडकडाटासह पाऊस बरसलाय. पश्चिमेकडून येणाऱ्या वाऱ्यांमुळे राज्यातही 6 आणि 7 जानेवारी रोजी कोकण आणि गोवा तसंच मध्य महाराष्ट्रातही हलक्या सरींच्या पावसाची शक्यता हवामान विभागानं व्यक्त केली आहे. तसंच आज मुंबईतल्या सांताक्रूज परिसरातही पावसानं हजेरी लावल्याचं बघायला मिळालं.
बातमी राजधानी दिल्लीमधून. दिल्लीमध्ये सकाळी वादळी वाऱ्यासह काल पाऊस झालाय. पाऊस संध्याकाळपर्यंत अधूनमधून सुरूच होता. हवामान खात्याच्या म्हणण्यानुसार जानेवारीत झालेल्या पावसानं मागच्या 10 वर्षांचा विक्रम मोडलाय. तर आज देखील या ठिकाणी पावसाचा इशारा देण्यात आला असून राजधानी दिल्लीमध्ये ऑरेंज अलर्टही जारी करण्यात आलाय. बघत पुढची बातमी. नागपूर ग्रामीणमधील परिवहन विभागाच्या नारा रोडवरील प्रादेशिक परिवहन कार्यालयाचं उद्घाटन परिवहन मंत्री अनिल परब यांच्या हस्ते झालंय. यावेळी मानेवाडा येथे वाहक प्रशिक्षण केंद्राला मंजुरी देण्याची मागणी राज्याचे ऊर्जा मंत्री तथा पालकमंत्री डॉक्टर नितीन राऊत यांनी केलं. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी प्रदूषणमुक्त वाहन व्यवस्था निर्माण करण्याची यावेळी अपेक्षा व्यक्त केली आहे. दरम्यान यावेळी गडकरींनी अनिल परब यांच्या कामाचं कौतुकही केलंय.
रस्ते सप्ताहाच्या निमित्ताने
तर या उद्घाटनाची ही दृश्य आपण पाहतोय. नागपूर ग्रामीणमधल्या परिवहन विभागाच्या नारा रोडवरील प्रादेशिक परिवहन कार्यालयाचं हे उद्घाटन करण्यात आलेलं आहे. परिवहन मंत्री अनिल परब यांच्या हस्ते हे उद्घाटन झालं असून नितीन गडकरींचीही यावेळी उपस्थिती होती.
अनिल परब साहेबांना आणि त्यांच्या महाराष्ट्र सरकारला आणि त्यांच्या विभागाला मनापासून धन्यवाद देतो आणि त्यांचं अभिनंदन करतो. खरं म्हणजे परिवहन विभागाच्या याच्यामध्ये पुष्कळ काम करण्याचा खूप मोठा वाव आहे आणि मला विश्वास आहे की अनिल परब यांनी विधानमंडळात अतिशय उत्तम काम मी असताना केलं, त्यामुळे त्यांच्या नेतृत्वाखाली नक्कीच महाराष्ट्रामध्ये आपण नक्कीच परिवर्तन होईल असा मला विश्वास आहे आणि त्यांच्या या सर्व कामामध्ये त्यांना पूर्णपणे सहयोग मी करीन असा त्यांना विश्वास देतो.
आणि आता एक स्पेशल रिपोर्ट आहे सफाई कामगारांच्या लढ्याचा. पिंपरी चिंचवडमधल्या सफाई कामगारांनी दिलेला लढा देशातील कामगारांसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण ठरलाय. या लढ्याला 20 वर्ष लागली. मुंबई उच्च न्यायालयानं दिलेल्या निकालामुळे कंत्राटी कामगारांना मोठा दिलासा मिळालाय. बघूयात यावरीलच आमचा हा खास रिपोर्ट.
या कामगारांच्या चेहऱ्यावरचा आनंद एक लढाई जिंकल्याची अनुभूती देतोय. होय, तब्बल 20 वर्षांनंतर ठेकेदारांना धडा शिकवल्याचा तो आनंद आहे. मुंबई उच्च न्यायालयानं निकाल दिल्यानंतर 500 कामगारांना त्यांच्या हक्काचे पैसे मिळाले, तेही व्याजासहित. आणि ही रक्कम आहे 39 कोटी रुपये. या लढ्यामुळेच हे कामगार आज लखपती झालेत.
ते पैसे मिळाले म्हणून बरं झालं, नाही तर आत्महत्या करायची पाळी आली असती. 20 वर्षानंतर यशवंत भाऊनी हा पैसा मिळवून दिला. आम्ही त्यांचे खूप खूप आभारी आहे.
परमनंट लोकांसारखा आम्हाला पण पगार पाहिजे. आमच्या मुलाबाळांचं शिक्षण पाणी आम्हाला करायचं आहे. आम्हाला सन्मानाने जगता आलं पाहिजे आणि यशवंत भाऊच्या मागं आमचा असाच पाठिंबा राहील आणि आहे.
पिंपरी चिंचवड महापालिकेत कंत्राटी पद्धतीनं हे कामगार 2001 मध्ये रुजू झाले होते. मात्र कायमस्वरूपी कामगारांप्रमाणे काम करूनही त्यांना तुटपुंजा मोबदला मिळत होता. त्यामुळे या कामगारांनी समान काम समान वेतन या धर्तीवर संघटनेमार्फत लढायला सुरुवात केली. हा लढा यशस्वी झाला आणि देशभरातल्या कंत्राटी कामगारांना कायदेशीर अधिकार मिळाला.
जर परमनंट कामगार काम करतोय त्याला 42,000 आहे, तेच काम कंत्राटी कामगार काम करतोय त्याला 12,000 पगार आहे. आता या निकालामुळं कंत्राटी कामगाराला देखील 42,000 रुपये त्यांनी मागितले, व्यवस्थित लढला तर त्याला 42,000 रुपये वेतन द्यावं लागणार आहे परमनंट कामगाराप्रमाणे. त्यामुळं परमनंट कामगाराप्रमाणे वेतन पण द्यायचं आणि शिवाय त्याच्यावर 20%, 10%, 12% कमिशन कंत्राटदारालाही द्यायचं. हे कुठल्याही कारखान्यांना, संस्थांना परवडणार नाही. त्यामुळं त्यांना रेग्युलर या कामगारांना ठेवून कायम कामगारांप्रमाणे वेतन द्यावं लागणार आहे.
ते देणं कॉन्ट्रॅक्टरनं देणं अपेक्षित होतं, यावरनं कोर्टामध्ये वाद प्रलंबित होता. आपण प्रिन्सिपल एम्प्लॉयर असल्याने आपल्याला आता अंतिमतः कॉन्ट्रॅक्टरनं ते देणं दिलेलं नसल्यामुळे द्यावे लागणार आहेत. त्या बाबतीतले सगळे कोर्टाचे निकाल अंतिम झालेले आहेत आणि मनपाने हे देणं देण्याची कारवाई देखील पूर्णपणे चालू केलेली आहे. त्यांची बिलं देखील माझ्यामते दिली जात असून त्यांच्या थेट कामगारांच्या अकाउंटमध्ये हे पेमेंट दिलं जात आहे.
मात्र ही लढाई अजून संपलेली नाही, कारण सुलभ इंटरनॅशनल, विशाल एंटरप्राइजेस आणि MP एंटरप्राइजेसच्या ठेकेदारांनी या कामगारांना स्वीकारलं नाही. त्यामुळे कामगारांच्या दुसऱ्या लढ्याला सुरुवात झाली आहे आणि हाही लढा हे कामगार जिंकतील यात कोणतीही शंका नाही, कारण त्यांची ही जिद्द, त्यांचा हा लढा ज्येष्ठ कवी नारायण सुर्वे यांच्या कवितेच्या ओळींसारखा आहे. एकटाचा आलो नाही, युगाची ही साथ आहे, सावध असा तुफानाची हीच सुरुवात आहे, कामगार आहे मी तळपती तलवार आहे. तेव्हा लढ्यासाठी कामगार पुन्हा सज्ज झालेत. व्हिडिओ जर्नलिस्ट भानुदास हिवराळेसह गोविंद वाकडे, News18 Lokmat, Pimpri.
तर कंत्राटी कामगारांना दिलासा देणाऱ्या बातमीसह या बुलेटिनमध्ये वेळ झाली इथेच थांबण्याची. ताज्या अपडेटसह लगेच परत येतो. बघत रहा News18 Lokmat.